नमस्कार, तुम्ही सगळेजण कसे आहात? आणि I hope की सगळे छान असाल. आणि आपले हजार सबस्क्रायबर पुरे झालेले आहेत, त्याच्याबद्दल एक चांगला व्हिडिओ बनवायचा आहे आपल्याला, वेगळा असा. त्याच्या आधी आज माझ्याकडे पाहुणे येणार आहेत, ते पण गावाकडचे आणि इथले सुद्धा. तर ते कोण असणार आहेत हे तुम्हाला थंबनेलवरून कळालंच असेल. तर आपल्याकडे आज छानपैकी बेत आहे. तो काय काय बेत आहे ते तुम्हाला बघ बघण्यासाठी व्हिडिओ पुरा बघावा लागेल. त्याआधी अनिलने चहा ठेवलाय मस्तपैकी, चहा पिऊन मग सुरुवात करावी. चला मग आता वेळ झालाय भरपूर. आज वातावरण पण असं आहे ना, गार गार पावसाचं वातावरण आहे, बारीक पाऊस चालूच आहे, त्यामुळे असा फ्रेश असं वाटत नाहीये, गार गार वातावरण आहे. पण ठीक आहे, चला आता बांगडे आणले, तिथे चिकन आणले, तर बांगडे आधी पहिला साफ करून घेऊया छानपैकी. साफ करेपर्यंत चहा पण उकळलाय, आधी चहा पिऊया आणि मग सुरुवात करूया आपण जेवणाला. तुम्ही म्हणत असाल आता चिऊ कुठे गेली, तर चिऊ बसली आता, ती ड्रॉइंग बनवतीये आपलं. भूत तिला भूत काढायचं शिकली आणि ते भूत काढायला लागले. तर तोपर्यंत म्हटलं की चहा मस्त पिऊन घेऊ आणि मग सुरुवात करू. चला मग या चहा प्यायला सगळ्यांनी. चला या सगळ्यांनी सगळ्यांनी चहा प्यायला या. अनिलने बनवला मस्तपैकी. आम्ही ठरवलं होतं की सॅटर्डे संडे एक तरी दिवस अनिल मला चहा बनवून देईल. आज न सांगता आपण स्वतःहून चहा ठेवलाय. बघूया आता चांगला बनलाय, शिकलेत आता. चला या चहा प्यायला. मला जास्त काही नॉनव्हेज मधलं कळत नाही, आत्ता आता हळूहळू ना शिकायला लागलेत. नाहीतर प्रत्येक वेळेला ना घ्यायला जाताना मीच असते, पण या वेळेला आता मला घरात कामं होती ना, तर अनिल बाहेर पण गेले होते, अनिलची मॅच होती, तर तसंच येता येता घेऊन आले. चांगले आणलेत पण फिश चांगले आहेत बांगडे. बांगडे मी सहसा साफ करून आणत नाही, तुम्हाला माहीत असेल, माझ्या व्हिडिओमध्ये भरपूर वेळेस बघितलं असेल, मीच साफ करते, कारण कितीही साफ केलं तर त्यांचं साफ करणं मला काय पसंत पडत नाही, त्यामुळे मग मी साफ करूनच आणत नाही, मी घरीच करते साफ. चला मग आता साफ करते पटापटा. साफ करायचं काही तुम्हाला दाखवत नाही, कारण मला वेळ भरपूर कमी आहे आणि फास्टमध्ये मला बनवायचं आहे सगळं. आपल्या आता ना बांगडे मस्तपैकी साफ करून झाले ते बघा. आता ह्याला ना खाचा मारून घेते मी आणि मसाला लावून ना मस्तपैकी ठेवून देऊया आपण मॅरिनेशनला, आणि मग नंतर चिकन फ्राय करूया. सॉरी चिकन आपण फोडणीला घालूया. की साफ करून झालेत, आता ह्याची डोकी बाजूला करूया. याला मी ग्रेव्हीतले मासे बनवणार आहे आणि थोडे एक दोन मासे फ्राय करेल फक्त लहान मुलांसाठी, आणि बाकीचे सगळे ग्रेव्हीमधले बनवणार आहे, कारण जे ज्यांना मासे खायचे आहेत ना त्यांना फ्राय केलेला आवडत नाही, तर मग मी तसं बनवणार आहे. चला मग आपण मसाल्याची तयारी करूया. आता इथे आपण भरपूर सारा कांदा कापून घेतलाय, आलं आहे आणि टोमॅटो एक मोठावाला घेतलाय. तर दोन प्रकारचे मसाला आपल्याला इथे तयार करायचे आहेत, एक म्हणजे फिशसाठी आणि एक म्हणजे चिकनसाठी. तर फिशचा वेगळा असणार आहे कोकणी पद्धतीचा आणि चिकनचा वेगळा मसाला असणार आहे. तर दोन प्रकारचे करायचे आहेत आपल्याला. चला मग करूया दोन प्रकारचे मसाले. सगळा कांदा जो आहे तो भाजून घ्यायचा. मी माशामध्ये ना कांदा घालणार नाहीये, तर हा फक्त चिकनसाठी आहे. कांदा टोमॅटो मी एकत्रच टाकते. तोपर्यंत ना हे भाजू देत, ह्याच्यात थोडंसं तेल टाकणार आहे. हे भाजेपर्यंत नारळ फोडून घेऊया. थोडंसं तेल टाकते म्हणजे लवकर पटापट भाजेल. हे दोघं मिळून मला नारळ फोडून देणार आहेत. <laughs> आणि चिवकडे बघा, चिवकडे बघा, चिव चिव आमचा हनुमान झालीये. सगळं तोंड रंगवून घेतलंय, फोटो काढायचा होता तिला. आणि म्हटले मी नारळ फोडून देतो, घरात नसले तर मीच फोडते, मग आज अनिल आहे तर म्हटले नारळ फोडून देतो. चिव आमची ना पहिला नारळाचं पाणी प्यायची नाही, आता तिला फार आवडतं नारळाचं पाणी प्यायला. हा गाळणी पाहिजे, गडबड आहे म्हणून अनिलने काय ट्रिक वापरली बघा. आता वरचं डायरेक्ट काळ जरा वरतून दगड मारला ना की लगेचच निघेल. तसं मित्र असले तर फोडूनच काढ. निघणार का ते? नाही ते जास्त कॅमेरामध्ये, त्यांना नको वाटतं कॅमेरामध्ये. हळू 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 पाईपला लागेल.
ते तुमचं फोटो काढायला.
हा ते पण काढायला पाहिजे. काय करते चिऊ आमची मस्तपैकी ज्यूस पीत बसली आता नारळाचा, नारळ पाणी. प्लॅन सक्सेसफुल झाला बघा, मला काढून दिलं छानपैकी. अरे वा, दुसरं पण काढून दिलं छानपैकी. ही आयडिया चांगली आहे, पण काही गडबडीत फोडत बसण्यापेक्षा थोडंसं भाजलं पण जातं, तसं पण आपल्याला भाजायचं असतं खोबरं, त्यामुळे एक भारी आहे ही ट्रिक. चला आता मसाला वाटून घेऊया.
कुठे कुठे पडते ते?
जिरं घालते.
काय लागणार आहे का अजून?
नाही नाही मी बनवते, चिऊ झोपते काय बघा तोपर्यंत. तीळ टाकते. आता चिकनचा मसाला बनवतोय आपण. अद्रक घालते थोडं, लसूण टाकलाय. आता कोथिंबीर घालूया आणि मिक्सर. तेल टाकते.
थोडं जास्तच टाकते, म्हणजे नंतर जो आमटीचा तवंग असतो ना तो आपल्याला ग्रेव्हीमध्ये टाकता येतो, म्हणून मी आधीच टाकलंय जास्त तेल. तुमच्या घरामध्ये जर पाहुणे येणार असतील तर तुमची घाई गोंधळ उडतो का, नक्की सांगा कमेंट करून. दोन किलो चिकन आहे, त्याच्यासाठी तेल टाकलंय मी. आता तेल मस्त गरम झालंय, कांदा टाकूया. भरपूर सारा कांदा घालते. जवळजवळ मी मीडियम आकाराचे तीन कांदे घेतले. त्यानंतर टोमॅटो, छोटा एक टोमॅटो घेतलाय, कारण टोमॅटो आपण मसाल्यामध्ये पण घातलाय, त्यामुळे जास्त टोमॅटो नाही घालणार आहे. हो छान मी फोडणीसाठी दोन मिरच्या घालतेय, टेस्ट छान येते मिरचीमुळे, त्यामुळे ना कंपल्सरी मिरची टाकायची. इथे दोन किलो चिकन घेतलंय, दहा माणसांसाठी दोन किलो चिकन आहे. तर ते कसं बनवायचं हे दाखवणार आहोत आपण. मसाला पण जास्त काही घालणार नाहीये, बदाम फूल बदाम फूल फक्त मी टाकते एक, कारण सगळा वाटणामध्ये आपण मसाला घातलेला आहे. फक्त दोन लवंग घालते. आता टाकूया हळद, चटणी घालते तीन चमचे. झणझणीत तिखट व्हायला पाहिजे त्यासाठी छानपैकी तीन चमचे मी चटणी घातली आहे घरगुती. आता फोडणी मस्तपैकी झाली आहे, आता चिकन टाकून घेऊयात. मीठ टाकते एक चमचा, छानपैकी मिक्स करून घ्यायचं. किती छान सुंदर लाल भडक झणझणीत दिसतंय बघा. दिसतंय ना कोल्हापुरी झणझणीत चिकन. हे बघा लाल झणझणीत चिकन, भारी वाटतंय ना. ओ आता गरम पाणी ओतूया. छान प्लेट झाकून ठेवूयात, शिजू देत आता. आता ना आपलं चिकन मस्त शिजलेलं आहे. आता ह्याला ना फोडणी घालूयात आणि आमटी पण बनवून घेऊयात. आता वेळ पण होत आलाय आणि मस्त शिजलं, एक वीस मिनिटं लागली. तर मंद आचेवरती मीडियम फ्ले फ्लेमवरती मी शिजवलंय छान शि कारण लहान मुलं आहेत त्यांना चावता आलं पाहिजे, त्यामुळे छान शिजवलेलं आहे. अजून सूप पण बनवायचं आहे त्यांचं लहान मुलांसाठी, तर ते पण बनवायचं आहे. आता हे आपण फोडणी घालून घेऊयात. चला मग इकडे पाणी पण गरम झालंय आमटीसाठी आणि आता फोडणी घालते. कांदा कट करून तयार आहे. आता काय करते, गाळून घेते चिकन सगळं. छानपैकी शिजलंय बघा. कुकरला ला लावलं नाहीये मी. काय होतं कुकरला ना घाई गडबडीत कधी कधी जास्त पाव जास्त जर बनवायचं असेल ना कधी जास्त शिजतं, त्यामुळे रिस्क नको म्हणून मी भांड्यातच केलंय. कसं, कारण दोन तीन प्रकार पण करायचे आहेत, मग घाई गडबड होईल म्हणून मग मी भांड्यातच केलं. म्हणजे लक्ष देता येतं आपल्याला, शिजलं की नाही, केवढं शिजलंय बघता येतं, म्हणून मग मी भांड्यातच शिजवलंय.
छानपैकी शिजलंय आता चिकन. आता ना मस्त फोडणी मारूयात आणि आमटी पण उकळून घेऊयात. म्हणजे एक बाजू तर आपली क्लिअर झाली ना की मग पटपट माशांचं आपल्याला बनवता येईल. चला मग कंटिन्यू करा. आता ना मी वेगळं काही पातेलं घेत बसणार नाहीये, ह्याच्यातच आपण फोडणी घातलं होतं मट चिकन, तर गाळून घेतलंय आणि त्याच्यातच मग आता फोडणी घालूया आपण. तेल टाकते, तेल तुमच्या अंदाजे टाका, तुम्हाला कसं जास्त ग्रेव्हीवरती तवंग आलेला आवडतोय की कसं तुम्हाला आवडेल तसं घाला. करते मी जास्त काही खडा मसाला घालणार नाही, बदाम फूल एक आणि आपलं वेलची, जंगली वेलची घालणार आहे. त्यानंतर काय टाकणार आहे मी, दोन मोठे लसूण, हे बघा याचं वरचं ना फक्त हे वरचं साल काढून घेणार आहे मी आणि तसंच टाकणार आहे. हे बघा असं, तर ह्याचा एक फ्लेवर असतो ना तर तो छान लागतो. तुम्ही चिकन लसूणही म्हणू शकताय किंवा बिहारी चिकन म्हणू शकताय, काहीही म्हणू शकता तुम्ही. तर तेल गरम झालंय छान, कांदा घालते, भरपूर असा कांदा घालायचा. त्यानंतर टोमॅटो, छान कांदा आता भाजू दे. दहा माणसांचं जेवण करायचं असेल किंवा पंधरा माणसांचं जेवण करायचं असेल पुरा स्वयंपाक, तर आपल्याला ना दोन तास पुरेसे आहेत पटापटा करायला. कारण आपण जास्त पण घाई गडबड न करता शिस्तीत आपल्याला स्वयंपाक करायचा आहे. जर तुम्ही घाई गडबड केला ना, गोंधळात काही ना काहीतरी प्रॉब्लेम होतो, त्यामुळे सावकाश बनवायचं. पहिला सगळं कटिंग वगैरे करून घ्यायचा, कांदे, टोमॅटो, लसूण, कोथिंबीर सगळी तयारी करून घेतला ना की मग तुम्हाला जास्त वेळ नाही लागणार. तर मला सवय आहे, कारण माझ्या घरी जेव्हा पण पाहुणे येतात ना.
तर मला सवय आहे, माझ्या घरी जेव्हा पण पाहुणे येतात ना तेव्हा मीच स्वयंपाक बनवते एकटी, कारण आता दुसरं कोणीच नाहीये, त्यामुळे ऑप्शन नाहीये माझ्याकडे, त्यामुळे मला सवय झाली आहे, त्यामुळे मी पटापटा स्वयंपाक करते. मला दोन तास पुरेसे आहेत. जर चिवने काही काही गोंधळ रडारडी केली तर मग अडीच तास तरी मला लागतातच, कारण भाकरी करायची असतात, वीस एक भाकरी तरी लागतात, मग त्याच्यानंतर चिकन आलं, त्याच्यासोबत अजून एक कोणता तरी प्रकार, असं म्हणजे एक प्रकार नसतोच, काही ना काहीतरी जोडीला माझ्याकडे पदार्थ असतोच, त्याच्यामुळे मग वेळ होतो आणि सगळं आवरावरी पण करायची असते घरातली, त्याच्यामुळे ते करत करतच मी करते, त्यामुळे काही एवढं वाटत नाही. आपण टॅक्ट लावून थोडंसं आयडिया लावून केली ना की सगळं व्यवस्थित होतं. तुम्ही कशा प्रकारे करता? जर एवढी सगळी लोक तुमच्या घरात येणार असतील तर भाकरी करता, चपाती करता, किंवा काय अंदाज आहे तुमचा जेवणाबद्दलचा, तर मला नक्की कमेंट करून सांगा. चला मग आता कांदा व्यवस्थित भाजलाय आपला, आता मसाला टाकून घेऊया. ते हळद, अर्धा चमचा हळद, त्यानंतर लाल चटणी किंवा तिखट दोन अडीच चमचे टाकते. माझं तिखट जास्त तिखट आहे, त्यामुळे आम्हाला कसं झणझणीत लागतं, त्याच्यामुळे ना तुम्ही म्हणत असाल एवढं तिखट कसं काय, आमच्या घरी थोडं स्पायसी असतं जेवण, नॉनव्हेजवालं, त्यामुळे मग थोडंसं स्पायसी बनवतीये. नंतर आता मसाला टाकून घेऊया. हा मसाला आपण मगाशी तयार केला होता हिरव्या वाटणाचा, हिरवं वाटण म्हटलं तरी चालेल. तर मसाला घालून घेते छानपैकी. तुम्ही जर मला प्रमाण विचारत असाल तर आमटी आणि ग्रेव्ही ग्रेव्ही चिकनसाठी एक नारळ मी अख्खा वापरते. तर आम्हाला कंपल्सरी ग्रेव्हीमध्ये नारळ लागतो, जसं मी सांगितलं तुम्हाला, त्यामुळे मग मोठा नारळ एक लागतो आमटीमध्ये आणि ग्रेव्हीमध्ये. तर ओला नारळ घातलाय मी आणि बाकीचा आपला मसाला. आता ह्याला तेल सुटू दे छानपैकी.
आता चल हे काय घालते तर मी हे वरचं तवंग घालतीये, आमटीवरचा जे आपण मगाशी सुकं काढलं ना तर ते घालते. म्हणून मी फोडणीमध्ये जास्त तेल यूज केलं नव्हतं. तर याने ना टेस्ट खूप भारी येते, कारण चिकनची सगळी टेस्ट तर आमटीमध्येच उतरलेली असते. तर हे वरचं तेल घालायचं म्हणजे तुमचं चिकन एकदम स्पायसी आणि छान लागतं. करून बघा कधीतरी, माहीत नसला तर. तर ग्रेव्ही छान शिजू देत. ग्रेव्ही छान शिजल्याशिवाय तुमचं चिकन चांगलं होणार नाही. तर ग्रेव्ही छान शिजवून घेऊया अगोदर. मीठ टाकते, मीठ तुमच्या अंदाजे टाका. लसूण जे आपण टाकले तर त्या लसूणचा फ्लेवर जो आहे, एक स्मोकी फ्लेवर येतो, तर खूप अप्रतिम लागतो नक्की. छान तेल सुटलंय बघा. आणि आपण लसूण जो टाकला होता तो ना असा थोडासा स्मूथ स्मूथ असं व्हायला लागलाय, वाफेवर शिजतोय तो. त्यामुळे ना तो जेव्हा आपण चिकन खातो तर त्याच्यासोबत तो असतो ना ज्युसी ज्युसी होतो, तर तो खाऊन बघा खूप भारी लागतो. बघा कसं छान तेल सुटलंय, कारण आपण ऑलरेडी आमटीतलं पण तेल आहे ते टाकलेलं आहे. खूप भारी. मी कोणताही वेगळ्या प्रकारचा मसाला याच्यात टाकलेला नाहीये. छान आता चिकन ह्याच्यात टाकून घेऊया. चला चिकन टाकूया. आता एक टेक्निक दाखवते तुम्हाला. जर असं वाटतं की तुमचं चिकन ना फोडणी मारल्यानंतर ढवळताना ना जर मिक्स करतो तेव्हा जर असं फुटून काला होत असेल ना तर काय करायचं माहिती आहे, कापड घ्यायचं, चमच्याने ढवळत बसायचं नाही. आणि बघा आधीच्या ज्या बायका होत्या ना त्या अशाच मिक्स करायच्या, तर असं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित, सगळीकडे लागता मसाला आणि तुमचं चिकन जे आहे ना तो फुटून काला सुद्धा होत नाही. छानपैकी आता दोन मिनिटं फक्त आपल्याला ना आता रस्सा आहे, आता हा आपल्याला वाढवायचा आहे. तर मी काय करते, पाणी मी आपण गरम करून घेतलेलं होतं मगाशी, तर ते पाणी ओतूया. जास्त करत नाही रस्सा, प्यायला तसा आम्हाला रस्सा लागतो, पण आपल्याला फिशचा पण बनवायचा आहे, त्याच्यामुळे ना प्रमाणात बनवते. एवढा बास होईल, थोडासा वाढवूया कारण प्यायला लागतो सगळ्यांना. तर आता पाणी वाढवले त्याच्यामुळे वरून मी थोडीशी एक चमचा तिखट घालतीये चटणी.
आणि मसाला टाकून घेते, जो आपण वाटण तयार केलं होतं तर ते वाटण घालते. आमटी थोडीशी ना जाडसरच असेल तर चांगली लागते, पातळ पातळ चांगली लागत नाही, त्यामुळे ना थोडी जाडच पाहिजेत आमटी. आणि हे आता तांदळाचं पीठ कालवून टाकते. आमटी छान दाट दाट होण्यासाठी आणि छानपैकी कट येण्यासाठी, टेस्ट वाढवण्यासाठी खूप सारे फायदे आहेत, त्यासाठी आपण टाकलेलं आहे. छानपैकी उकळी होऊ दे याला. आता ना आपण इथे फिश करी म्हणजे फिश ग्रेव्ही मसाला करून घेणार आहे. तर पातेले ठेवलंय आपण. आणि बघा आमटीला सुद्धा उकळी येते आता, दोन मिनिटात उकळी येईल, मग गॅस बंद करूया. बाकीचं पण आपल्याला भरपूर सगळं करायचं आहे. चला बांगडे बघा मस्त मी साफ करून कट करून घेतलेत, म्हणजे डोकी एका साईडला आणि पाठीमागचा जो भाग आहे तो. तर आपल्याला ग्रेव्ही मसाला बनवायचा आहे फिशचा. तर मी पातेला आता ठेवलंय, चला पातेलं ठेवलंय आता. आता तेल गरम करून घेऊया. गरम झालंय, कांदा टाकूया. घेतलाय आणि दोन कांदे घेतले, छानपैकी आता भाजून घेऊया. आमसूल आपण याच्यात थोडंसं पाणी टाकून भिजत ठेवूया तोपर्यंत. भाजलंय, आता हळद टाकूया. हा मसाला बघा खोबऱ्याचं वाटण आहे, खोबरं, कोथिंबीर, थोडे तीळ आणि जिरं टाकलंय मी ह्याच्यात. आणि ह्याच्यात काय घातलं माहिती आहे, टोमॅटो पण घातलाय आणि मिरच्या, लाल मिरच्या ज्या असतात त्या जवळजवळ दहा ते बारा मिरच्या मी पाण्यात भिजत ठेवल्या होत्या एक दहा मिनिटं, आणि त्या भिजल्यानंतर वाटणात घालून मी हे वाटलेलं आहे वाटण. बाकी आपलं नेहमीचं चिकनचं वाटतो तसंच वाटायचं आहे. चला मग आता मी दाखवते तुम्हाला. आता ना हे वाटण घालूया. चहा पिणार?
आता छान उकळी येते याला. आता काय करूया, हे आमसूलचं पाणी आहे ना, हे याच्यात ओतायचं. आमसूलचा जो फ्लेवर असतो ना तो मस्त येतो खूप, एक आंबटपणा जो असतो ना तो छानपैकी आता उकळी येऊ देत. उकळी म्हणजे तेल सुटायला पाहिजे यात मसाल्याला. मसाला छान शिजला ना की ग्रेव्ही छान लागते आणि आपली रेसिपी पण एकदम छान होणार आहे. आपण जसं ठरवलंय तसं वेळेत सगळं आटपलं. ठरवलं होतं की सात वाजायच्या आत काही पण करून स्वयंपाक बनवावा, सात साडेसात पर्यंत, म्हणजे टाईममध्ये पण होईल आणि पाहुणे जर आले तर त्यांच्यासोबत बोलत बसता येईल, गप्पा मार मारत बसायला येईल म्हणून लवकर आवरायचं ठरवलं होतं. आणि ऐन टायमाला दीदी पण आली मदत करायला, म्हणून बरं झालं. ॲक्च्युली ते सगळे बाहेर गेले होते तर तिथूनच ती गडबडीत आली, मला मदत करता येईल म्हणून. तर भाकरी तिनेच बनवल्या, जवळजवळ सतरा अठरा भाकरी बनवल्या होत्या. तर आमच्याकडे कायम जेव्हा पण नॉनव्हेज असतं, रोज तर भाकरी तांदळाचीच असते, पण नॉनव्हेज तर असेल तर का कंपल्सरी तांदळाची भाकरी ही लागतेच. कितीही पाहुणे येऊ देत, पन्नास शंभर लोक जरी आली तर भाकरी ही लागतेच लागते. तर भाकरी बनवल्या मस्तपैकी, फिश बनवले, बांगडे बनवले होते, त्याच्यानंतर चिकन बनवलं. त्यामध्ये दोन माणसं व्हेज होती तर त्यांच्यासाठी सुद्धा हरभऱ्याची भाजी आणि आळूच्या वड्या बनवल्या होत्या. असं सगळं जेवण होतं. तर मस्तपैकी बेत झाला, खूप साऱ्या गप्पा मारल्या, बसलो, टाइम पण घालवता आला, स्वयंपाक लवकर झाला म्हणून गप्पा पण मारत मारता आल्या आणि मुलांसोबत थोडंसं दंगामस्ती पण केली. तर आजचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला? जेव्हा पण आपल्याकडे पाहुणे येतात तेव्हा काय गा काय काय तुम्ही करता किंवा तुमचा कसा सगळा प्लॅन असतो एकंदरीत, हे नक्की सांगा कमेंट करून. आणि सगळा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे पण नक्की सांगा कमेंट करून. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओजमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय, धन्यवाद.